आज सोलापूरची परिस्थिती जर पाहिली तर आठ दिवसातून एकदा पाणी येत आहे. तिथे लग्नाच्या वेळेला पाणी आलं तर लोक लग्न बाजूला ठेवतात आणि पाणी भरतात. मैताच्या वेळेला ते मैताचं बाजूला ठेवतात आणि पाणी भरतात. ही जी परिस्थिती आहे ही अत्यंत शोचनीय आहे की या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री झालेले आहेत, ऊर्जा मंत्री झालेले आहेत, केंद्रामध्ये गृहमंत्री झालेले आहेत, अर्थमंत्री झाले आणि त्यांनी त्यांचा हा मतदारसंघ कसल्याही प्रकारे डेव्हलप केलेला नाही आणि त्याचा एक राग या इथे आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीला एक उमेदवार न मिळालेला आहे, त्यामुळं एखाद्या धर्मगुरूला वेठीस बांधणं हे त्यांच्या समाजाच्या लोकांना रुचलेलं नाही. अनेक लोकांनी त्याला आक्षेप घेतलेला आहे आणि त्यामुळं आज बाळासाहेब आंबेडकरांकडे सर्व जाती धर्माची लोकं अत्यंत आशेनं पाहत आहेत. आणि मला वाटतं ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांचा सोलापूरला फॉर्म भरला त्यावेळेस दोन लाखाच्या वरती मॉब होता, हे सर्व म्हणजे आपण सर्वांनी पाहिलं आहे. आणि तसंच या महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं प्रचंड आघाडीने बाळासाहेब आंबेडकर निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत अशी मला खात्री वाटते.
सर, महाराष्ट्रातून आणि देश.
मी आपला या देशामधल्या सर्व समस्त जनतेला एवढंच आवाहन करेन की काही लोक स्वतःला देवाच्या पातळीवर नेऊ पाहतात किंवा स्वतःला देव समजतात. अनेक महाराज असे जे स्वतः देव समजणारे आज आपल्या देशाच्या जेलमध्ये आहेत, मग ते आसाराम बापू असो, राम रहीम असतील. त्यामुळं आज या देशामध्ये खऱ्या अर्थाने भोंदू महाराजांपासून सावधान होण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपल्या श्रद्धा या आपण अत्यंत योग्य पद्धतीने योग्य त्या माणसांवर ठेवावं तेवढीच मी अपेक्षा या देशातल्या जनतेकडून करतो. आणि हे अशा पद्धतीचे वक्तव्य करणारी लोकं आहेत ती म्हणजे एकतर सायकियाट्रिक्सकडे त्यांच्याकडे ट्रीटमेंट व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
सर, काल बाळासाहेब
काल शरद पवार काल शरद पवार मग इतक्या रीतीने निग्लेक्ट करण्याचा प्रकार चालू आहे. पवारांचा आणि प्रकाश बाळासाहेबांचा काय नेमका वांदा आहे पहिल्यापासून बघायला मिळतं.
नाही, बाळासाहेब आंबेडकरांचा पवारांचा म्हणजे बाळासाहेबांचं वैयक्तिक काही नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी एका नेत्याला या महाराष्ट्रामध्ये प्रोजेक्ट केलं आणि आंबेडकरी जनतेची एक पिढी बर्बाद झालेली आहे असं बाळासाहेब आंबेडकरांचं मत आहे आणि आता तो पण त्यांना सोडून गेला आहे. आणि ज्या पद्धतीने एक मोठं म्हणजे तीस चाळीस वर्षाचं राजकारण आंबेडकर चळवळीचं फुकट घालवलं गेलं आहे, तोच राज बाळासाहेब आंबेडकरांकडे आहे. परंतु आज पवार साहेबांना एवढं सांगू इच्छितो, कालची त्यांची सभा अत्यंत केविलवाणी होती सोलापूरमधली, त्याच्यावरून आणि स्वतः ज्यांनी रणांगणात पळ काढलेल्या सेनापतीने अशा पद्धतीने भाषण करणं मूर्खपणाचं आहे.
सर ज्या सर काल
आठवले साहेबांची भूमिका
आता त्यांची भूमिका म्हणजे ते स्वतः नाही, असं आम्ही कोणाकडे मागणी केली नाही.
काय, त्यांच्याकडे आपण मागणी केली आहे पाठिंब्याची की कसं काय?
आज जनता एकत्र झालेली आहे, आंबेडकरी जनता एकत्र झालेली आहे, आपण सर्व पाहतोय आणि त्या आंबेडकरी जनतेच्या रेट्यामुळंच आज सर्व वेगवेगळ्या पक्षामध्ये असणारे स्थानिक लेवलचे कार्यकर्ते, नेते आज या प्रवाहामध्ये, वंचित आघाडीच्या प्रवाहामध्ये आपल्याला जुळताना दिसत आहेत. आणि त्यामुळं आज एक चांगला म्हणजे आंबेडकरी समूह न भूतो न भविष्यतने एकत्र येत आहे आणि ही प्रक्रिया एक जानेवारी दोन हजार अठरापासून चालू झालेली आहे आणि आता त्याला तशी म्हणजे नेते बनवण्याची खरंच गरज नाही. नेते वेगवेगळे आहेत तर समाज वेगवेगळा आहे, एवढंच मी
पण
सर काल सर काल
सांगतो.
तुम्ही अपेक्षा करताय वाटतंय?
मिनी पाक
गरज आहे असं वाटतंय आपल्याला?
नाही, मला तशी नाही, मला वाटतं ज्या ज्याला सदैव बुद्धी जागृत आहे तो योग्य पद्धतीने निर्णय घेतील.
सर काल हे चुकीचं आहे असं वाटत नाही आपल्याला, ज्या पद्धतीचं हे प्रोजेक्ट केलं जातं?
नाही, ऐका, आता या संपूर्ण प्रचारामध्ये अनेक लोक असतात आणि या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे कोण काय बोलेल त्याच्या तोंडावरती आपल्याला हे करता येत नाही. कारण आम्ही या देशामध्ये बी जे पी सेनेपेक्षा वेगळे आहोत. आपण तिथे आपण पाहिलं की कोणी कोणी पंतप्रधानाबद्दल बोललं की त्याच्या विरुद्ध सी बी आयची आणि पोलिसांचं इन्क्वायरी लावणं याच्या खिलाफ आहोत आणि त्यामुळे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते व्यक्ती स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्याची चूक झाली असेल तर त्याला चूक झाली म्हणून माफी मागायला आम्हाला चांगला वाईट वाटतं.
सर, काल बाळासाहेब म्हटले, सत्ता दिल्यावर आम्ही जुन्या नोटा बंद.
काय झालं की आज सुद्धा अशी परिस्थिती झाली की जवळजवळ नव्वद टक्के नोटा बदलल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं अजूनही खरं म्हणजे नोटाबंदीचा जो प्र हा झालेला आहे, एके दिवशी या, या देशाचा पंतप्रधान येतो आणि टी व्हीवर जाहीर करतो की या देशातलं चलन बंद झालं. ही जी नोटबंदीची प पद्धत आहे ही लोकशाही पद्धत नाही. या देशामध्ये आम्हाला नोटांवरती गॅरंटी देणारा गव्हर्नर आहे. जर आपण पाहिलं असेल गव्हर्नरची, आर बी आयच्या गव्हर्नरची सही असते आणि तो I promise you अशा पद्धतीने लिहिलेलं असतं. आणि अशा वेळेला पंतप्रधानाने कोणालाही न कन्सल्ट करता अशा पद्धतीचा निर्णय घ्यायचा हा आय खरं म्हणजे हा अलोकशाही आहे, असंविधानिक आहे असं मी म्हणतो.
मुख्यमंत्र्यांच्या जवळ फक्त.
संघातला उमेदवार दिलेला आहे.
आहे बघा, बाळासाहेब आंबेडकर काय किंवा बाबासाहेब आंबेडकर आहे, या सर्वांनी माणसाच्या परिवर्तनावर विश्वास ठेवलेला आहे. कारण आज या देशामध्ये परिवर्तनाची आमची लढाई आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की माणसामध्ये बदल होतात, माणसाच्या विचारसरणीत बदल होतात, आपल्या चुका कळल्यात की माणसं म्हणजे योग्य त्या मार्गाला येतात. आणि त्यामुळं आपण असं म्हणायला नको आणि कोणी कोणाचा गुलाम नाही. म्हणजे मी मी उद्या संघात गेलो म्हणजे मी संघाचा गुलाम झालो आणि मी आंबेडकरी विचारात आहे म्हणून आंबेडकरी विचारांचा पाईक असेल, परंतु गुलाम नसतो. त्यामुळे मला जर जे योग्य वाटतं ते करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. हेच आम्ही म्हणतो की या देशामध्ये बाबासाहेबांनी या राज्यघटनेमुळे संविधानातून सर्वांना व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे की कुठचाही माणूस कुठच्याही वेळी आपल्या आपल्याला योग्य वाटणारा निर्णय, आपल्या सदविवेकबुद्धीला योग्य वाटणारा निर्णय घेऊ शकतो.
धन्यवाद.
बघा, आजची परिस्थिती अशी आहे, जर आपण प्रामाणिकपणे जर पोल पाहिला तर तुम्ही जर इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पोल पाहण्यापेक्षा जे काही इतर अंतर्गत पोल चालू आहे त्याच्यामध्ये कोणालाही या देशामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये मेजॉरिटी मिळणार नाही असं जवळजवळ हे झालेलं आहे, प्रूव्ह झालेलं आहे. आणि याच्यामध्ये जे छोटे पक्ष आहेत ते अत्यंत मोठा रोल करणार आहेत येत्या काळामध्ये. आणि त्यामुळं जे जे या देशाला मानणारे आहेत आणि या देशाच्या संविधानाला मानणारे आहेत आणि जे धर्मनिरपेक्षता बाळगतात आणि जे ह्या देशातल्या बहुजन वंचित लोकांना न्याय देऊ इच्छितात त्या सर्वांबरोबर आमची जाण्याची तयारी
किती सीट मिळतील तुम्हाला अंदाज किती वाटतो?
आहे. आज या महाराष्ट्रात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती सर्वत्र निर्माण झालेली आहे. मी एवढं सांगतो तुम्हाला सांगण्यासाठी की का किती सीट्स काय मी हे ज्योतिषी नाही आणि ज्योतिषशास्त्रावर माझा विश्वासही नाही, परंतु एक मिनिट एक मिनिट पण पण माझं असं म्हणणं आहे की आपल्या दोन हजार चौदामध्ये जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं दिल्लीमध्ये आपण पाहिलं की बी जे पीने सातच्या सात जागा जिंकल्या आणि त्यानंतर जी लाट आली आणि त्यामध्ये आपने सत्तरपैकी सदुसष्ट विधानसभा जिंकलं. याच पद्धतीचं काहीसं या महाराष्ट्रामध्ये होईल असं मला वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये आज घराणेशाही विरुद्ध आणि धार्मिकतेविरुद्ध आज प्रचंड लाट आहे आणि त्याचा परिणाम वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना त्याचा लाभ झाल्याशिवाय मिळणार नाही असं मला वाटतं. मी आपल्याला असं सांगतो की माझ्या माझा त्यांच्यावर आरोप आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही या बी जे पी सेनेची ए टीम आहे. याचं कारण असं आहे की आपल्या सर्वांना माहीत असेल की यू पीमध्ये जेव्हा योगी आदित्यनाथनी त्यांची सीट सोडली आणि मुख्यमंत्री झाले त्यानंतर तिथे सपा बसपा एकत्र येऊन त्याने उमेदवार टाकला आणि न भूतो न भविष्यती अशी तीन चार वेळा योगी आदित्यनाथ यांनी जिंकलेली जागा त्यांनी जिंकली. आणि त्यानंतर आत्तासुद्धा सपा बसपाने एकत्र येऊन, आर एल डी त्यांच्याबरोबर आहे, यांनी एकत्र येऊन इलेक्शन लढवणं ठरवलं.
मागच्या महिन्याभराचा पोल असं सांगत होता ऐंशी पैकी सत्तर जागा त्यांना मिळतील आणि त्याने राहुल गांधी आणि सोनिया गांधींना सीट सुद्धा सोडली होती. असं असताना सुद्धा या काँग्रेसने बी जे पीला मदत व्हावी म्हणून ऐंशीच्या ऐंशी सीट लढवणं, मग ही काँग्रेस जे आज दुसऱ्यांना बोट दाखवतं ते बी जे पीची ए टीम आहे असं आम्ही जर म्हटलं तर ते वावगं ठरणार आहे का?
सर, ज्या पद्धतीने काँग्रेसनी आता काल आज हे
ऐका, ही सर्व जाहीरनामे आपण पाहिले. बी जे पीने पण जो जाहीरनामा इथे दोन हजार चौदा दिला होता, पंधरा लाख देऊ स्वी स्वीडिश बँकेमध्ये सर्व आणू, तर असं असं काही झालेलं नाही. तर त्या नाही, दोन मिनिटं. त्यामुळं हे सर्व जाहीरनामे म्हणजे जुमले असतात. कधीही कोणीही या जाहीरनाम्यावर, म्हणजे इंदिरा गांधींपासून आपण पाहिलं गरिबी हटवापासून असं काही होत नाही. त्यामुळं ह्या जाहीरनाम्यांना आता फारशी किंमत राहिली असं मला वाटत नाही. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न आहे.
आंबेडकरी जनतेमध्ये अकोल्यामध्ये ऑर्गनाइज आहे, इथे प्रचंड, सोलापूरमध्ये प्रचंड.
घाल की हार. अगे ताट आहे ते त्यांच्याजवळ जाऊ दे त्यांना तरी. जाऊ दे की मोहरं वावळायला सारखी. आवाज इकडं बघा, हात लावून. ए अगं झालंय जाऊ दे की त्याला.